नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. संसारातील सर्वच वस्तू विनाशकारी आहेत. जीवांचे देह आणि त्याने केलेल्या कार्याचे फळ देखील नश्वर अर्थात नष्ट होणारे आहे. आपल्याद्वारे केलेले सत्कर्म आणि दुष्कर्माचे फळ भुक्त झाल्यावर नष्ट होतात. या जगात, नश्वर जगात काहीही स्थायी नाही, परंतु आपल्या सनातनी परंपरेत एक दिवस असा येतो जेव्हा आपण केलेले कर्म व साधना अक्षय फलदायी होते आणि सदा सर्वदा स्थायी होते. हा शुभ दिवस आहे अक्षय तृतीया. अक्षय अर्थात कधी क्षय न होणारे. अक्षय तृतीयेला केलेली साधना, दान, सत्कर्म, दुष्कर्म अक्षय होकर सदा सर्वदा फळ प्रदान करतात. म्हणून या दिवशी चुकून देखील अशुभ कर्म करणे टाळावे. अक्षय तृतीयेचा पूर्ण दिवस देव आराधना, पूजा अर्चना, दान व धार्मिकरित्या आपण व्यतीत करायला पाहिजे. अक्षय तृतीयेला सतयुगाचे प्रारंभ झाले होते. अक्षय तृतीयेला प्रभू परशुराम प्रकट झाले होते. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. अक्षय तृतीयेचा दिवस संपत्तीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे असे मानले जाते. हा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यात सौभाग्य वाढवतो. या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू केले तर ते शुभ होते. या दिवशी जप, तपस्या आणि दान केल्याने उत्तम फळ आपल्याला मिळतात. अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची पूजा तर केली जातेच, पण त्याचबरोबर भगवान विष्णूची देखील या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी काय करायचं आहे? सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि सर्वात आधी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तांब्याचा पात्र घ्यायचा आहे आणि तांब्याच्या पात्रामध्ये सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे सकाळी. असे केल्याने आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत, आर्थिक अडचणी, पैशासंबंधित ज्या काही अडचणी आहेत तर त्या समस्या आपल्या सुटतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला मुख्य दारासमोर एक दिवा लावायचा आहे. मुख्य दारातूनच माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, तर त्या दिवशी माता लक्ष्मीच्या आगमनासाठी एक दिवा आपल्याला दारासमोर लावायचा आहे आणि सकाळीच तो दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी देखील तो दिवा आपल्या दारामध्ये आपल्याला लावायचा आहे. म्हणजे सकाळी तुम्ही लावा आणि संध्याकाळीही लावा, दोन्ही वेळेला दिवा आपल्या दारामध्ये तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी लावायचा आहे. या दिवशी जसं सोनं चांदी खरेदी केलं जातं, सोनं चांदी खरेदी करणं शुभ मानलं जातं, तसंच या दिवशी दान धर्माला देखील खूप महत्त्व आहे. आपण ज्या काही वस्तू दान करणार आहोत जसे की गूळ, तांदूळ, पाणी, कपडे, अन्न हे पदार्थ, ह्या काही वस्तू आहेत ज्या आपण दान केल्याने अक्षय पुण्य आपल्याला प्राप्त होते. ज्यांना आपल्या पदरामध्ये पुण्य पाडून घ्यायचं आहे तर त्यांनी या दिवशी नक्की दान करावं. या दिवशी सोन्या चांदीच्या वस्तू देखील दान केल्या जातात, पण सोने आणि चांदी एवढं महाग झालेलं आहे की ते सहजासहजी आपल्यासारख्या माणसांच्या हातात नाही की आपण ते दान करू शकतो, पण सोन्या चांदीहून ही महाग अशी एक वस्तू आहे जे आहे पाणी. हे पाणीला पूर्ण जीवन मानलं गेलेलं आहे, तर पाणी पण तुम्ही या दिवशी दान करावं. आत्ता सगळीकडे भरपूर ऊन आहे, या उन्हामुळे सगळे एकदम त्रस्त आहेत आणि ह्या उन्हाळ्याच्या कडाक्यामध्ये खूप तहान लागते. तर यावेळी जर आपण पाण्याचा दान केला, पाण्याचे दान जर आपण कुठेतरी केलं तर केवढं पुण्य आपल्या नशिबात येईल. एखाद्या तहान लागलेल्या व्यक्तीला पाणी पाजणे हे देखील खूप पुण्याचं काम आहे. तर तुम्ही या दिवशी पाणी तर नक्कीच तुम्ही दान करावं कुठे ना कुठेतरी. पाण्याच्या बॉटल तुम्ही घ्या, तुम्हाला जेवढ्या तुमच्याकडून होईल तेवढ्या तुम्ही त्या घ्या आणि एखाद्या जागी त्या तुम्ही त्या दान करा की जेणेकरून खरंच त्या पाण्याची गरज तेथील लोक लोकांना आहे तिथल्या, तर अशा ठिकाणी तुम्ही त्या पाण्याच्या बाटल्या देखील दान करू शकता. या दिवशी तूप देखील दान केलं जातं. तूप दान केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद, तिची कृपादृष्टी आपल्यावर कायमस्वरूपी राहते. तूप देखील तुम्ही या दिवशी दान करू शकता. तसेच या दिवशी सोने चांदी देखील खरेदी केले जाते. सोने चांदी खरेदीलाही खूप महत्त्व आहे या दिवशी. असं म्हटलं जातं की आपण जे काही खरेदी करू तर ते अक्षयरूपी आपल्या संपत्तीमध्ये त्याची वाढ होत जाते आणि ती वस्तू आपल्या घरामध्ये कायम भरभराटी करते. आता एखाद्यांकडे एवढे पैसे नसतात की आपण त्याच वेळी सोने चांदी खरेदी करू शकू. त्यावेळी नेमके आपल्याकडे एखाद्या वेळेस पैसे कमी असतात किंवा सोने चांदी एवढं महाग झालेलं आहे की सहजासहजी ते आपण खरेदी करू शकत नाही. त्यासाठी खूप कष्ट घ्यावं लागतं, भरपूर पैसे जमा करून ठेवावे लागतात आणि मग आपल्याला ते आपण खरेदी करू शकतो. ज्यांच्याकडे म्हणजे पैशांची कमतरता आहे, जे त्या दिवशी सोने चांदी खरेदी करू शकत नाही, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय, माता लक्ष्मीचा म्हणजे शंख, माता लक्ष्मीचा भाऊ म्हणून मानला जातो, तर शंख देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. शंख देखील खूप शुभ आहे आणि याची खरेदी करून तुम्ही ते पण घरामध्ये स्थापन करू शकता. या दिवशी श्रीयंत्र देखील तुम्ही घरामध्ये स्थापन करू शकता. श्रीयंत्राची तुम्ही खरेदी करू शकता. एक प्रकारे माता लक्ष्मीचेच आगमन झाल्यासारखं तुम्हाला ते होईल श्रीयंत्र जर तुम्ही खरेदी केला. ज्यांच्या घरी श्रीयंत्र नाही, ज्यांच्याकडे श्रीयंत्राची अजून स्थापना झालेली नाही, तर त्यांनी श्रीयंत्र खरेदी करावा आणि ज्यांच्याकडे आहे त्यांनी शंख खरेदी करा. ज्यांच्याकडे श्रीयंत्र शंख दोन्ही आहेत तर त्यांनी मातीची भांडी देखील खरेदी केली तरी चालते.
या दिवशी मातीची कोणतीही भांडी तुम्ही खरेदी करा किंवा मातीचा एखादा दिवा तुम्ही खरेदी करा. त्यानंतर पितळेची एखादी वस्तू तुम्ही खरेदी करू शकता, पितळेची भांडी खरेदी करू शकता, पितळेच्या मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या देखील वस्तू खरेदी करू शकता. जर सोने चांदी तुम्ही खरेदी करणार नसाल तर ह्या वस्तू देखील तुम्ही खरेदी करू शकता. खरेदीबरोबरच तुम्ही दान धर्मही या दिवशी नक्की करावं. आपण स्वतःला नशीबवान समजावं की आपण एखाद्याला दान करू शकू. आपल्याला स्वामींनी असं एवढं सक्षम बनवलं आहे की आपल्या हातून एखादं दान धर्म व्हावं. तर स्वामींनी आपल्याला हे का दिलेलं आहे की आपल्या हातून ते सत्कर्म घडावं, ते दानधर्म घडावं, यामुळेच आपल्याला स्वामींनी ते दिलेलं आहे. अशी धारणा, असे विचार मनात धरून तुम्ही दानधर्म करा. दानधर्म केल्याने आपल्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, ते या दानधर्माने पन्नास ते साठ टक्के सुटतात. तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत ते पन्नास ते साठ टक्के या दानधर्माने फक्त सुटू शकतात. आपल्या आयुष्यामध्ये दानधर्माला खूप महत्त्व आहे, त्यामुळे अशा शुभ दिवशी तुम्ही दानधर्म नक्की करावं. या दिवशी कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात तुम्ही करू शकता. शुभ कार्याला सुरुवात करण्यासाठी देखील हा खूप चांगला दिवस आहे, खूप शुभ दिवस आहे. कुठल्याही कामासाठी तुम्ही एखादा मुहूर्त शोधत असाल तर हा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी तुम्ही शुभ कार्य करू शकता. कुठलंही शुभ कार्य जर तुम्हाला करायचं असेल, कोणतंही काम तुम्हाला करायचं असेल किंवा घरामध्ये एखाद्या लक्ष्मीची तुम्हाला स्थापना करायची असेल, श्रीयंत्राची स्थापना करायची असेल किंवा गणपती बाप्पांची स्थापना करायची असेल किंवा एखादं काम तुम्हाला सुरू करायचं असेल किंवा एखाद्या कामासाठी तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुम्ही या दिवसाची निवड करा. अक्षय तृतीयेला तुम्ही ते शुभ कार्य करू शकता. कुठल्याही प्रकारचं विघ्न या दिवशी तुम्हाला त्या कार्यासाठी येणार नाही आणि निर्विघ्नपणे तुमचं ते कार्य होईल. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील तुम्ही सेवा करू शकता. माता लक्ष्मीवर तुम्ही कुमकुमार्चनची सेवा या दिवशी नक्की करावी. संध्याकाळी माता लक्ष्मीवर कुमकुमार्चन अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही करा. माता लक्ष्मीला काहीतरी गोड नैवेद्य तुम्ही घरी बनवा आणि माता लक्ष्मीला गोड नैवेद्य तुम्ही अर्पण करा. तसेच माता लक्ष्मीच्या मंत्राची माळ जप देखील तुम्ही या दिवशी करू शकता. माता लक्ष्मीचा अभिषेक घालू शकता. जेवढी माता लक्ष्मीची तुम्हाला सेवा करता येईल तेवढी सेवा तुम्ही या दिवशी करायची आहे, कारण की आपण जे काही या दिवशी करणार आहोत तर ते अक्षयरूपी आपल्याकडे राहणार आहे. त्यामुळे या दिवशी जास्तीत जास्त सेवा आणि दान धर्म करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.